नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण बावन्नावे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याबद्दल थोडक्यात व सविस्तर माहिती पाहू. ही माहिती तुम्हाला सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त ठरेल. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. न्यायमूर्ती भूषण गवई भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश चौदा मे दोन हजार पंचवीसला पदभार स्वीकारतील. भारताचे ते बावन्नावे सरन्यायाधीश बनणार आहेत. जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी अमरावती येथे झाला. हे एक भारतीय कायदेतज्ञ आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. ते मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत. चोवीस मे दोन हजार एकोणीसपासून सुप्रीम कोर्टमध्ये न्यायाधीश आहेत. भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते, माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम व केरळ राज्यांचे राज्यपाल राहिलेल्या रा सु गवई यांचे ते पुत्र आहेत. सुप्रीम कोर्ट खूप महत्त्वाचं पाहू आपण थोडं. रेग्युलेटिंग कायदा सतराशे त्र्याहत्तरनुसार सुप्रीम कोर्ट कलकत्ता येथे स्थापना झाली. सर्वोच्च न्यायालय स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. भारतीय राज्यघटना भाग पाचमध्ये तरतूद आहे. कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीसमध्ये त्याची तरतूद आहे. नियुक्ती राष्ट्रपती करतात, शपथ राष्ट्रपती देतात. भारताचे सरन्यायाधीश नियुक्ती कलम एकशे चोवीस दोन. सुप्रीम कोर्टचे इतर न्यायाधीशांची नेमणूक पण राष्ट्रपती करतात. सरन्यायाधीशाच्या सल्ल्याने. सरन्यायाधीशांचा कार्यकाळ घटनेत नाही, ते वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. सुप्रीम कोर्ट न्यायाधीशांची संख्या चौतीस आहे आणि एक मुख्य न्यायाधीश म्हणजे तेहतीस अधिक एक चौतीस. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांचे वेतन संचित निधीमधून दिले जाते. व्ही रामास्वामी हे भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश होते ज्यांच्या विरुद्ध महाभियोग प्रस्ताव सुरू करण्यात आला होता. भारताचे राष्ट्रपती कलम एकशे त्रेचाळीसनुसार सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागू शकतात. डी वाय चंद्रचूड, संपूर्ण नाव धनंजय यशवंत चंद्रचूड. लोक आयुक्त स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. कधी स्थापन झालं आहे? एकोणीसशे बहात्तरला. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद म्हणजे आत्ताचे छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी. सुप्रीम कोर्टची ताकद जास्त करू शकते पण ती कमी करता येत नाही.
सर्वोच्च न्यायालय न्यायाधीश संख्या संसद ठरवते. उच्च न्यायालयाची न्यायाधीश संख्या राष्ट्रपती ठरवते. उच्च न्यायालय न्यायाधीश नेमणूक राष्ट्रपती करतात, सरन्यायाधीश अधिक राज्यपाल यांच्या विचाराने. मुंबई उच्च न्याय म्हणजे उच्च न्यायालय इतर न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. सरन्यायाधीश, राज्यपाल, उच्च न्यायालय आणि मुख्य न्यायाधीश यांच्या विचाराने. भारताचे सरन्यायाधीश यांच्याबद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहू. पहिले सरन्यायाधीश कोण होते? हरिलाल कानिया एकोणीसशे पन्नासला. अठ्ठेचाळीसावे सरन्यायाधीश कोण होते? N V Ramana. एकोणपन्नासावे सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती उदय लळित. पन्नासावे सरन्यायाधीश कोण होते? D Y Chandrachud. एक्कावन्नवे सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती खन्ना. आणि आत्ताचे जे बावन्नावे सरन्यायाधीश कोण? तर न्यायमूर्ती भूषण गवई. महाराष्ट्रातील सरन्यायाधीश कोण होऊन गेले आत्तापर्यंत? तर पहिले होऊन गेले न्यायमूर्ती प्रल्हाद बालाचार्य गजेंद्र गडकर एकोणीसशे चोपन्नला. दुसरे मोहम्मद हिदायतुल्ला एकोणीसशे अडुसष्टला. तिसरे न्यायमूर्ती व्हाय व्ही चंद्रचूड एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. चौथे होऊन गेले न्यायमूर्ती शरद बोबडे दोन हजार एकोणावीसला. पाचवे होऊन गेले न्यायमूर्ती उदय लळित दोन हजार बावीसला. सहावे होऊन गेले डॉक्टर डी वाय चंद्रचूड दोन हजार बावीस ते म्हणजे बावीस ते आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत. नंतर आत्ताचे जे होणार आहे ते न्यायमूर्ती भूषण गवई. सुप्रीम कोर्टची पहिली महिला न्यायाधीश फतिमा बीवी होती, जी एकोणावीसशे एकोणसाठला होती. फतिमा बीवी या न्यायाधीश होत्या, सरन्यायाधीश नाही. आतापर्यंत एकही महिला सरन्यायाधीश बनल्या नाहीत. सर्वात जास्त काळ सरन्यायाधीश राहणारे व्हाय व्ही चंद्रचूड, सात वर्ष एकशे एकोणचाळीस दिवस ते सरन्यायाधीश होते. सर्वात कमी काळ सरन्यायाधीश कोण होते? कमल नारायण सिंग, सतरा दिवस. न्यायमूर्ती हिदायतुल्ला आणि न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे यांच्यानंतर नागपूर बार असोसिएशनचे सदस्य भूषण गवई हे न्यायपालिकाच्या सर्वोच्च पदावर असेल. भूषण गवई लक्षात ठेवा, बावन्नावे सरन्यायाधीश न्यायाधीश आहे आणि नवीन सरन्यायाधीश चौदा मे दोन हजार पंचवीसपासून ते ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कारभार सांभाळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.